हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत राज्यातील अजून एका विभागामध्ये म्हणजेच पशुसंवर्धन विभागामध्ये आज अखेर मेगा भरतीची जाहिरात प्रसिद्ध झालेली असून तब्बल सातशे एकोणतीस पदांसाठी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली असून अगोदरच्या व्हिडिओमध्ये अपडेट दिल्यानुसार आज चार मार्च दोन हजार एकोणवीस रोजी रात्री दहा वाजल्यापासून ऑनलाईन ॲप्लिकेशन करण्याससुद्धा महापरीक्षा पोर्टलवरती जाहिरात उपलब्ध झालेली आहे. याविषयी सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर मेगा भरतीविषयक संपूर्ण अपडेट सर्व जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया, महाराष्ट्र शासन पशुसंवर्धन विभाग पशुसंवर्धन आयुक्तालय महाराष्ट्र राज्य औंध पुणे चार एक एक शून्य सहा सात सरळ सेवेने भरावयाच्या पदांची जाहिरात. वेबसाईट आहे W W W dot Mahapariksha dot G O V dot in. शासनाने स्थापन केलेल्या महापरीक्षा कक्षाकडून सर्व विभागाकडील खात्याकडील गट क व ड पदावरील भरती प्रक्रिया एकत्रितरित्या तातडीने राबवण्याचा निर्णय घेतलेला आहे. सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय क्रमांक संकीर्ण दोन हजार अठरा प्र क वीस आपुक दिनांक सोळा पाच दोन हजार अठरा आणि कृषी कृषी प्रसु पशुसंवर्धन दुग्ध विकास व मत्स्य व्यवसाय विभाग शासनपत्र क्रमांक प व्ही आ एक हजार पंधरा प्र क पाचशे एकाहत्तर पदुम तीन दिनांक चार बारा दोन हजार अठरा अन्वये दिलेल्या मान्यतेनुसार पशुसंवर्धन विभागाकडील राज्यस्तरीय गट क पशुधन पर्यवेक्षक व गट ड परिचर या संवर्गाची सरळ सेवेची पदे भरण्यासाठी खालील नमूद केलेल्या रिक्त पदांकरता पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरण्याची सुविधा Mahapariksha dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. तसेच जाहिरात पशुसंवर्धन विभागाच्या W W W dot A H D dot Maharashtra dot G O V dot in आणि W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. परीक्षेचे वेळापत्रक, ऑनलाईन पद्धतीने अर्ज व परीक्षा शुल्क भरण्याची सुरुवात चार तीन दोन हजार एकोणवीस रात्री दहा वाजल्यापासून ते ऑनलाईन अर्ज भरण्याचा अंतिम दिनांक आहे चोवीस तीन दोन हजार एकोणवीस रात्री अकरा एकोणसाठपर्यंत. ऑनलाईन परीक्षेचा दिनांक महापरीक्षा पोर्टलवर स्वतंत्रपणे निर्गमित करण्यात येईल. भरती प्रक्रिया संदर्भातील सर्व कार्यक्रम, कार्यक्रमातील बदल, सूचना वगैरे Mahapariksha dot G O V dot in या संकेतस्थळावर वेळोवेळी प्रसिद्ध करण्यात येतील. उमेदवारांनी कोणताही पत्रव्यवहार करण्यात येणार नसून या संकेतस्थळावर वेळोवेळी प्रसारित करण्यात येणाऱ्या सूचनांची दखल घेऊन त्यानुसार कार्यवाही करण्याची दक्षता उमेदवारांनी घ्यावयाची आहे. पद क्रमांक एक आहे पशुधन पर्यवेक्षक गट क, वेतन श्रेणी पाच हजार दोनशे ते वीस हजार दोनशे, ग्रेड वेतन रुपये दोन हजार चारशे. या संवर्गात भरती करावयाच्या पदांची संख्या एकशे एकोणपन्नास. आपण फक्त सामाजिक आरक्षण निहाय पाहूया. अनुसूचित जाती शून्य, जमात अनुसूचित जमाती अकरा, विजा अ दोन, भज ब सहा, भज क तीन, भज ड दोन, विमाप्र एक, इतर मागास प्रवर्ग सत्तावन्न, एस ई बी सी चोवीस, ई डब्ल्यू एस पंधरा, अराखीव म्हणजेच खुला अठ्ठावीस, एकूण एकशे एकोणपन्नास. दिव्यांग पद आहेत पाच, अस्थिव्यंग दोन, कर्णबधीर तीन असेही पद आहेत. पद क्रमांक दोन आहे परिचर गट ड, वेतन श्रेणी चार हजार चारशे ते सात हजार चारशे चाळीस, ग्रेड वेतन रुपये एक हजार तीनशे. यासाठी भरावयाची पुणे विभागातील पदसंख्या एकशे त्रेचाळीस. सामाजिक आरक्षण निहायसुद्धा तुम्ही पाहू शकता. अनुसूचित जाती पंधरा, अनुसूचित जमाती सात, विजा अ सात, भज ब सात, भज क दोन, भज ड सात, विमाप्र एक, इतर मागासवर्ग चोवीस, एस ई बी सी तेवीस, ई डब्ल्यू एस चौदा, अराखीव छत्तीस, एकूण एकशे त्रेचाळीस. दिव्यांग चार पद आहेत. मुंबई विभाग सदुसष्ट, अनुसूचित जाती सहा, अनुसूचित जमाती चार, विजा अ तीन, भज क तीन, विमाप्र शून्य आहेत. इतर मागास प्रवर्ग सात, एस ई बी सी अकरा, ई डब्ल्यू एस सात, अराखीव सव्वीस, एकूण सदुसष्ट. नाशिक विभाग एकूण भरती करावयाच्या पदांची संख्या आहे त्र्याण्णव, अनुसूचित जाती नऊ, अनुसूचित जमाती पाच, विजा अ तीन, भज ब दोन, भज क तीन, भज ड तीन, विमाप्र चार, इतर मागास प्रवर्ग एकोणतीस, एस ई बी सी पंधरा, ई डब्ल्यू एस नऊ, खुला अकरा, एकूण त्र्याण्णव. औरंगाबाद विभाग एकूण भरावयाच्या पदाची संख्या आहे सत्याऐंशी, अनुसूचित जाती पाच, जमाती अनुसूचित जमाती पाच, भज ब दोन, भज क दोन, भज ड दोन, विमाप्र दोन, इतर मागासवर्ग बावीस, एस ई बी सी आठ, ई डब्ल्यू एस नऊ, अराखीव तीस, एकूण सत्याऐंशी. लातूर विभाग बावीस पद आहेत. अनुसूचित जाती पाच, अनुसूचित जमाती एक, भज ब एक, भज क एक, विशेष मागास प्रवर्ग एक, इतर मागास वर्ग सहा, एस ई बी सी चार, ई डब्ल्यू एस दोन, एकूण बावीस. अमरावती विभाग आहे, त्यामध्ये भरती करावयाच्या पदाची संख्या एकोणसत्तर, अनुसूचित जाती अकरा, जमा अनुसूचित जमाती पाच, भज ब तीन, भज क चार, भज ड तीन, विमे विशेष मागास प्रवर्ग एक, इतर मागास प्रवर्ग सतरा, एस ई बी सी अकरा, ई डब्ल्यू एस सात, खुला सात, एकूण एकोणसत्तर. नागपूर विभाग एकूण भरती कराव्या पदांची संख्या नव्याण्णव, अनुसूचित जाती पंधरा, अनुसूचित जमाती सहा, विजा अ तीन, भज ब चार, भज क पाच, भज ड तीन, विमाप्र एक, इतर मागास प्रवर्ग बारा, एस ई बी सी सोळा, ई डब्ल्यू एस दहा, खुला अराखीव चोवीस, एकूण नव्याण्णव. दिव्यांगाची पद आहेत तीन.
त्याच पद्धतीने शैक्षणिक अर्हता महत्त्वाची आपण पाहूया. पशुधन पर्यवेक्षक वय अठरा ते अडतीस वर्ष. पशुधन पर्यवेक्षक या पदासाठी उमेदवाराची शैक्षणिक अर्हता खालीलप्रमाणे असणे आवश्यक आहे. उमेदवार महाराष्ट्र राज्य माध्यमिक शालांत परीक्षा दहावी उत्तीर्ण झालेला असावा. पशुधन आयुक्तालयाने चालवलेला किंवा महाराष्ट्र राज्यातील संविधानिक कृषी विद्यापीठाने चालवलेला किंवा महाराष्ट्र राज्यातील समतुल्य विद्यापीठाने चालवलेला पशुधन पर्यवेक्षक प्रशिक्षण अभ्यासक्रम उत्तीर्ण केलेला असावा किंवा महाराष्ट्र राज्याच्या तंत्रशिक्षण परीक्षा मंडळामार्फत किंवा महाराष्ट्र राज्यातील संविधानिक कृषी विद्यापीठाने किंवा महाराष्ट्र राज्यातील समतुल्य विद्यापीठाने चालवलेल्या दोन वर्षाचा दुग्ध व्यवसाय व्यवस्थापन व पशुसंवर्धन पदविका अभ्यासक्रम उत्तीर्ण केलेला असावा किंवा महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ नागपूर यांच्यामार्फत चालवण्यात येणारा दोन वर्षाचा पशुधन व्यवस्थापन व दुग्ध उत्पादन पदविका अभ्यासक्रम उत्तीर्ण केलेला असावा किंवा महाराष्ट्र राज्यातील संविधानिक कृषी विद्यापीठाची किंवा त्या समतुल्य विद्यापीठाची व्ही व्ही एस सी किंवा V V S C and animal husbandry ही पदवी धारण केलेली असावी. कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध विस व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग अधिसूचना दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार तेरा गट क पशुधन पर्यवेक्षक पदाचे सेवा प्रवेश नियम दोन हजार तेरानुसार. परिचर गट ड अठरा ते अडतीस वर्ष वयोमर्यादा आहे. परिचर या पदासाठी फक्त दहावी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. वयोमर्यादेत सवलत शासन निर्णयाप्रमाणे या ठिकाणी देण्यात येणार आहे. संगणक अर्हता एम एस सी I टीची परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक. तथापि शासन निर्णय माहिती तंत्रज्ञान या पद्धतीनं कोणतेही एक प्रमाणपत्र धारक असावं, म्हणजे समतुल्य एम एस सी I टीला या ठिकाणी आवश्यक चालणार आहे. पशुधन पर्यवेक्षक वेतन श्रेणी पाच हजार दोनशे ते वीस हजार दोनशे, ग्रेड वेतन आहे दोन हजार चारशे. परिचर गट ड चार हजार चारशे चाळीस ते सात हजार चारशे चाळीस, ग्रेड वेतन रुपये एक हजार तीनशे. त्याच पद्धतीनं परीक्षा भागात परीक्षेचा कालावधी असणार आहे नव्वद मिनिटे. पशुधन पर्यवेक्षकसाठी इंग्रजी, मराठी, सामान्य ज्ञान, बुद्धिमत्ता आणि पशुसंवर्धन. इंग्रजी दहा प्रश्न दहा गुण, मराठी वीस प्रश्न वीस गुण, सामान्य वीस प्रश्न वीस गुण, बुद्धिमत्ता दहा प्रश्न दहा गुण आणि पशुसंवर्धन चाळीस प्रश्न चाळीस गुणाशी शंभर गुणांची परीक्षा होणार आहे. शंभर प्रश्न असणार आहेत. परिचर या पदासाठी इंग्रजी वीस प्रश्न वीस गुण, मराठी तीस प्रश्न तीस गुण, सामान्य ज्ञान तीस प्रश्न तीस गुण, बुद्धिमत्ता वीस प्रश्न वीस गुण अशी शंभर गुणांची परीक्षा होणार आहे. ऑनलाईन परीक्षेच्या प्रश्नपत्रिकेचे स्वरूप व कार्यक्रम म्हणजे या ठिकाणी अभ्यासक्रमसुद्धा तुम्हाला दिसत असेल. सविस्तर अभ्यासक्रम दिलेला आहे पशुधन पर्यवेक्षकसाठी. Topic one English as lower language as as per the twelfth standard syllabus, similar word, opposite word, common vocabulary, sentence structure, गा grammar, use of idioms and phrases and their meaning and comprehension of passage. मराठीसाठी समानार्थी विरुद्धार्थी शब्द, सर्वसामान्य शब्दसंग्रह, वाक्यरचना, व्याकरण, म्हणी व वाक्यप्रचार यांचा अर्थ व उपयोग तसेच उतार्यावरील प्रश्न. जनरल नॉलेजसाठी चालू घडामोडी, जागतिक तसेच भारतातील इतिहास, विशेषतः महाराष्ट्राचा महाराष्ट्राचा भूगोल, भारतीय व्यवस्था, भारतीय राज्यव्यवस्था तसेच पर्यावरण. त्याच पद्धतीनं या ठिकाणी पुढचा विषय येतो तो म्हणजे बुद्धिमत्ता आणि या बुद्धिमत्तेमध्ये उमेदवार किती लवकर व अचूकपणे विचार करू शकतो ह्याच मोजण्यासाठी प्रश्न असणार आहे. ॲनिमल हजबंडरीचा सुद्धा सिलेबस असणार आहे. त्याच पद्धतीने पशुसंवर्धनचा सिलेबस असणार आहे. परिचर पदासाठी दहावीवरचं similar word, opposite word, common vocabulary, sentence structure, grammar, use of idioms and phrases, their meaning and comprehension of passage. त्याच पद्धतीने मराठीसाठी समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, सर्वसामान्य शब्दसंग्रह, व्याकरण, वाक्यरचना, म्हणी व वाक्यप्रचार यांचा अर्थ आणि उपयोग तसेच उतार्यावरील प्रश्नांची उत्तरे. जनरल नॉलेज, चालू घडामोडी तसेच जागतिक तसेच भारतातील इतिहास, विशेषतः महाराष्ट्राचा भूगोल, भारतीय अर्थव्यवस्था, भारतीय राज्यव्यवस्था तसेच पर्यावरण. आणि बुद्धिमत्ता, उमेदवार किती लवकर व अचूकपणे विचार करू शकतो हे आजमावण्यासाठी प्रश्न. फी असणार आहे खुल्या प्रवर्गासाठी तीनशे रुपये आणि राखीव प्रवर्गासाठी दोन्ही पदासाठी दीडशे रुपये फी असणार आहे. याच पद्धतीनं अधिक माहितीसाठी महापरीक्षा dot G V dot in या संकेतस्थळाला व्हिजिट करायला विसरू नका. त्याच पद्धतीने या परीक्षेविषयी किंवा याविषयी कोणतीही अडचण असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. त्याच पद्धतीने लक्षात ठेवा मित्रांनो, दहावी पासवरती परिचर ड ची पदं असून त्याच पद्धतीनं पशुधन पर्यवेक्षक हे दहावी पास आणि पशुसंवर्धन असेल किंवा इतर आरोग्य तंत्रज्ञान विद्यापीठ असेल नागपूर यामधील पदवीधारक करणं आवश्यक आहे किंवा दोन वर्षाची पदविका आहे, ही पदविकासुद्धा या ठिकाणी असणं आवश्यक आहे. एकूणच काय तर सातशे एकोणतीस पदांसाठी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. पात्र असणाऱ्या उमेदवारांनी या ठिकाणी ऑनलाईन ॲप्लिकेशन करायला विसरू नका. अधिक माहितीसाठी तुम्ही अद्याप आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.